पेठवडगाव जवळच्या एका हॉटेलला लागून असलेल्या खोल्यांवर स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकानं छापा टाकला. तिथून मनीष मोहनराम, मोहन चव्हाण आणि अमीर जमादार या तिघांना अटक करून त्यांच्याकडून चाळीस किलो चार ग्रॅम वजनाचा अफू, एक किलो एकशे पंच्याण्णव ग्राम वजनाची अफू पावडर आणि एक किलो गांजा असा अंमली पदार्थांचा साठा जप्त करण्यात आला. Kolhapur जिल्ह्यात अंमली पदार्थांचं सेवन आणि विक्री दिवसेंदिवस वाढतीये हेच पुन्हा एकदा दिसून आलंय.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अंमली पदार्थांचा साठा आणि विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिले आहेत. त्यानुसार पोलिसांची विविध पथकं सक्रिय झाली आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मिळालेल्या माहितीनुसार पेठवडगाव जवळच्या पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल जांभेश्वराय ग्रुपच्या मागील बाजूला अंमली पदार्थांचा साठा केला होता. त्यानुसार मंगळवारी पोलिसांनी छापा टाकला. ओम साई पेट्रोल पंपाजवळच्या समराथल या हॉटेलमधील मजूर मनीष मोहनराम चप्पल दुकानदार मोहन चव्हाण, ट्रक मेकॅनिक अमीर जमादार यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यावेळी चाळीस किलो चार ग्रॅम वजनाचा अफू, एक किलो एकशे पंच्याण्णव ग्रॅम वजनाची पावडर आणि एक किलो गांजा असा पाच लाख एकवीस हजार चारशे रुपये किमतीचा अंमली पदार्थांचा साठा जप्त करण्यात आलाय. या तीनही संशयितांना पेठवडगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, सहाय्यक फौजदार विजय गुरखे, हवालदार विलास किरोळकर, नामदेव यादव, सचिन देसाई, महेश गवळी, अमित सर्जे, विनोद कांबळे यांच्या पथकानं ही कारवाई केली.